सर्वांना नमस्कार. अमर मानसी लव्ह स्टोरीचे एक अडोतीस भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अलिशा अमरसाठी बेड तयार करून देत होती. तो बाहेर हॉलमध्ये बसून मोबाईल चाळत होता आणि तिने रूम स्वच्छ केली. बेडवर नवीन बेडशीट अंथरली होती आणि ती बेडच्या खाली वाकली आणि अचानक अलिशा घाबरून खूप मोठ्यानं किंचाळली आणि अमर धावतच तिथेच मोबाईल टाकून तिच्या दिशेने गेला. अलिशा, काय झालं, का ओरडली तू? त्याने तिला विचारलं आणि घाबरलेली अलिशा सरळ त्याच्या मिठीत शिरली. आणि आता अमरला तर काहीच कळत नव्हतं की हे काय होतंय. ती अजूनच त्याला घट्ट चिकटली आणि तिची छाती त्याच्या छातीला खूप जोरात प्रेस करत होती. तशी त्याच्या हृदयात तिच्या हृदयाची आग पसरली. तिची तीच आग हळूहळू त्याच्या पूर्ण शरीरभर पसरली आणि आता अमरने सुद्धा सगळं विसरून तिला मिठी मारली आणि आवेगाने घट्ट दाबली. तशी त्याच्या त्या ओळखीच्या स्पर्शाने खूप महिन्यांची आसुसलेली ती उत्तेजित व्हायला लागली आणि अलिशासुद्धा घायाळ झाली. अमर आता सगळं विसरून गेला, सगळं सगळं, आणि त्याला खूप छान गोड वाटत होतं. तो डोळे मिटून तिला हृदयाच्या तळापासून फील करत होता आणि त्याची तगमग थांबली होती. खूप खूप सुकून मिळत होता त्याला तिला मिठीत घेऊन. तो विसरून गेला की तिचं लग्न झालं आहे आणि तिचीसुद्धा तीच अवस्था होती. त्याच्या मिठीत येऊन तीसुद्धा सगळं टेन्शन, सगळं जग, सगळ्या मर्यादा विसरून गेली होती. पण ती त्याच्या मिठीत जाणून बुजून आली नाही, अपघाताने आली होती. अमरला आता हे जाणवत होतं की ही अलिशा आधीचीच आहे. ती अजूनही तन आणि मनाने त्याचीच आहे. तिचं आणि प्रतीकचं नातं नेमकं कसं आहे, लग्न झालं आहे की नाही कुणास ठाऊक, पण ती अजून त्याचीच आहे. तिला अमरनं शेवटचं मिलन जेव्हा केलं होतं लॉकडाऊनच्या आधी, ती तेव्हापासून अशीच होती, कोरी कोरी. तिच्या मनातून, तिच्या हृदयातून आणि तिच्या नसानसातून एकच आवाज येत होता, अमर, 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 फक्त आणि फक्त अमर. तिला दुसऱ्या कोणीच स्पर्श नव्हता केला हे कळायला अमरला वेळ नाही लागला आणि त्यानं आणखीन हसून तिला घट्ट मिठी मारली. आता त्याचे हात तिच्या पाठीवरून हळूवार फिरत होते आणि ती त्याच्या स्पर्शाने शहारत होती. तिचे डोळे लाजून झुकले होते आणि ती तिच्याही नकळत त्याला आणखीन चिकटत होती. आता अमरनं तिला आणखीन बेभान होत स्पर्श करायला सुरुवात केली. ती त्याच्या मिठीतच अस्वस्थ अशी हालचाल करू लागली आणि अमर I love you असे उद्गार तिच्या तोंडातून बाहेर पडत होते. हे ऐकून अमर गालात हसला. एकमेकांवर जीवापाड प्रेम करणारे हे दोन प्रेमी जीव शेवटी मिठीत आलेच होते एकमेकांच्या. आणि अमरनं न राहून तिचा चेहरा त्याच्या ओंजळीत पकडला आणि ती लाजून खालीच बघत होती. अमरने एकदा तिच्या चेहऱ्यावरून नजर फिरवली आणि त्याला आठवली ती आधीची अलिशा. आता तो त्याचे ओठ तिच्या ओठांकडे घेऊन निघाला. तीही अधीर झाली होती, भान हरवून गेली होती. हे चूक आहे की बरोबर आहे हा विचार आता दोघंही करत नव्हते. कारण त्या दोघांनाही त्यांच्या जुन्या प्रेमाची आठवण झाली होती. आणि अमरनं तिच्या ओठांना किस करण्याअगोदर तिच्या गळ्यातली ओढणी बाजूला फेकली आणि तिच्या उघड्या मानेवर किस केला. तशी ती फार शहारली. किती दिवसातून त्याचा स्पर्श, त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या शरीराला होत होता. आणि ते सगळं तिला हवं हवंसं वाटायला लागलं आणि ती आणखीनच जास्त त्याला चिकटली. त्याच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होती ती, त्याला सामावून घेण्याचा प्रयत्न करत होती. ती अशीच नेहमी बेभान व्हायची त्याच्यात सामावून जाण्यासाठी. आणि अमर आता तिचा किस घेणारच होता की त्याचा फोन वाजू लागला आणि ते दोघेही भानावर आले आणि एकमेकांना असं एकमेकांच्या मिठीत पाहून दोघेही लाजले. आणि आलिशाला तर तिची खूप लाज वाटायला लागली. ती त्याच्यापासून निघाली दूर. तशी त्यानं तिच्या हाताला पकडून तिला थांबवली. ती धडधडत्या छातीनं आणि अपराधी भावनेनं त्याच्यापासून नजर चोरून त्याला म्हणाली, अमर मला माफ कर, ते बेडखाली पाल होती म्हणून मी किंचाळली. हे मी मुद्दाम नाही केलं. तुला माहीत आहे ना मला पालीची भीती वाटते. आणि अमरने तसंच तिच्या हाताला झटका दिला आणि तिला जवळ ओढून घेतली. आता ती पुन्हा त्याच्या छातीवर आदळणारच होती. तिची छाती त्याच्या छातीला टच होणार होती, पण तिने प्रसंग अवधान राखून तिचे हात पुढे केले. त्याच्या छातीवर तिनं तिचा हात ठेवला आणि अमर तिच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाला, माहीत आहे मला तुला पालीची भीती वाटते आणि मला ते सगळं माहीत आहे जे तू माझ्यापासून लपवत आहेस. तसं तिने त्याच्याकडे चमकून पाहिलं. तो म्हणाला, अलिशा तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस हे मला माहीत आहे. ती म्हणाली, अमर सॉरी, ते मी चुकून. श असं म्हणत त्यानं तिच्या ओठांवर त्याचं बोट ठेवलं आणि म्हणाला, किती खोटं बोलशील अलिशा, तुझं लग्न झालं नाही, मी खरं बोलतोय ना? आणि तिनं त्याच्याकडे फार आश्चर्यानं पाहिलं आणि नजर चोरून म्हणाली, अमर माझं लग्न झालं आहे, आता प्रतीक माझा नवरा आहे, मी त्याला फसवू शकत नाही आणि तूही मानसीला फसवू नकोस. अमर म्हणाला, खरं तर तू मला फसवत आहेस आणि स्वतःला सुद्धा फसवत आहेस.
तुझं आणि प्रतीकचं लग्न झालं असतं, तू त्याच्याशी एकरूप झाली असती तर तुझ्या हृदयाने आता माझ्या हृदयाला मगाशी जी कबुली दिली की तू माझीच आहेस अजूनही, ते घडलं नसतं. तुझे डोळे अजूनही मला सांगत आहेत की तू माझी आहेस. तुझे हे श्वास, तुझा स्पर्श, तुझा रोम रोम ज्याच्याशी मी खूप आधीच एकरूप झालो आहे, तो मला सांगत आहे की अलिशा फक्त अमरची आहे. तू खोटं बोलतेस अलिशा. आता अलिशा गप्प बसली. शेवटी तिला ज्याची भीती होती तेच घडलं होतं. ती तिच्या लग्नाचं सत्य जास्त वेळ त्याच्यापासून लपवून ठेवू शकली नाही आणि म्हणाली, अमर, तुझा फोन वाजतोय, मानसीचा असेल, घे तू. तो म्हणाला, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही अलिशा. तू माझ्या नजरेत नजर घालून सांग की ती की तू अजूनही माझ्यावर प्रेम करत नाहीस. आता अलिशा त्याच्यापासून दूर निघाली, पण त्याच्या ब्लेझरच्या बटनमध्ये तिचं मंगळसूत्र अडकलं आणि ती तिथेच रेंगाळली. मंगळसूत्र त्या बटनातून काढून घेण्याचा प्रयत्न करत होती. अमर काहीच करत नव्हता, फक्त तिची धडपड पाहत होता शांत डोक्याने. मग तिने कसंबसं ते मंगळसूत्र सोडवून घेतलं आणि निघून चालली. अमरने पुन्हा तिचा हात पकडला आणि म्हणाला, आज मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत अलिशा. ती उत्तरं मला माहीत आहेत, पण मला तुझ्या तोंडानं ऐकायची आहेत. बोल, तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही? तू प्रतीकसोबत लग्न केलं नाही? बघ माझ्या डोळ्यात आणि सांग मला की तू मी तुला विसरून सुखी राहावं म्हणून खोटं बोलत आहेस, हो ना? आणि अलिशाने आता त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि तिला तर बोलायचं होतं की हो, मी प्रतीकची बायको आहे, मी तुझ्यावर प्रेम करत नाही, मी आता प्रतीकची आहे, मला विसरून जा, असं तिला बोलायचं होतं. पण त्याच्या डोळ्यात पाहून तिची जीभ आपोआप भलतंच काहीतरी बोलायला लागली आणि म्हणाली, अमर, मी फक्त आणि फक्त तुझी आहे आणि शेवटपर्यंत तुझीच राहीन. मी आता इतर कोणाचीही होऊ शकत नाही. I love you Amar, I love you very much, असं म्हणून ती अमरला मिठी मारून खूप खूप रडायला लागली. इतक्या दिवस तिने रोखून धरलेले तिच्या मनातील भावना आता ती उघड करून दाखवत होती आणि आता अमरही तिच्यासोबत रडू लागला आणि म्हणाला, अलिशा, गरजेपेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावर केलं आहे, त्यामुळे मी तुला माझ्या जीवनातून अशी सहजासहजी जाऊ देणार नाही. आणि अलिशा आवेगानं बोलत म्हणाली, मी सुद्धा तुझ्यावर तितकंच वेडं प्रेम केलं आहे अमर. मी कशी तुला विसरू? जीव गेला तरी मी तुला विसरणार नाही. माझा आत्मा तुझ्याच भोवती घुटमळत राहील. पण मला तुझी ही तडफड बघू वाटत नव्हती, म्हणून मी हे लग्नाचं नाटक केलं. हा सिंदूर, हे मंगळसूत्र सगळं तुझ्याच नावचं आहे. हे ऐकून त्यानं पुन्हा तिला आवेगानं मिठीत दाबली, घट्ट घट्ट. आणि आता अमरचा फोन वाजून वाजून बंद झाला. त्याचं तिकडे अजिबात लक्ष नव्हतं. पण अमरनं तिला मिठीतून सोडली आणि बाहेर गेला आणि पुन्हा परत आला.
तेव्हा त्याच्या हातात कुंकवाचा करंडा होता. तो पाहून ती त्याच्याकडे अश्रू भरलेल्या नयनांनी पाहून म्हणाली, अमर हे काय आहे? अमर म्हणाला, तुझ्या नाटकाचा शेवट. मी आज इथे तुझ्यासोबत लग्न करणार आहे अलीशा. तुला तुझा हक्क देणार आहे. आणि त्याने तिला सिंदूर लावायला घेतला. तसं तिने त्याचा हात पकडला आणि रडत म्हणाली, अमर हे चूक आहे. अमर म्हणाला, हेच बरोबर आहे. तू मला एकदा अडवलं होतं तुझ्याशी लग्न करण्यापासून, पण आता नाही. आता मी कोणाचंच ऐकणार नाही. अलीशा म्हणाली, अमर मानसी तिचं काय होईल? तो म्हणाला, मी तिला फसवणार नाही. तिला सगळं खरं खरं सांगेल. पण तुला तुझा अधिकार दिलाच पाहिजे. माझ्या नावाचं मंगळसूत्र घालून तू आयुष्यभर राहणारच होतीस ना माझीच बनून? मग आता खरी खरी बायको म्हणून तरी राहा. मी तुला अडवणार नाही. असं म्हणून त्यानं तिच्या भांगात कुंकू भरलं आणि तिने घट्ट डोळे मिटले. तिला खूप खूप छान वाटत होतं. तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यासारखं तिला वाटत होतं. आता अमर आणि अलिशाचं प्रेम पूर्ण झाल्यासारखं वाटत होतं. ती त्याची बायको झाली होती. अमर तिला म्हणाला, तू आयुष्यभर लग्न न करण्याचा निर्णय घेतला होतास कोणाशीच, कारण तू फक्त माझी आहेस. आता तू आयुष्यभर फक्त माझीच राहशील, माझी बायको म्हणून. मी तयार आहे हे सगळं अख्ख्या जगाला सांगायला की मी तुझ्याशी लग्न केलं आहे. पण जोपर्यंत तू मला सांगत नाहीस तोपर्यंत मी कोणाला काही सांगणार नाही. तुला आपली ही ओळख लपवून ठेवायची असेल तर तू ठेवू शकतेस, पण मी कोणाला घाबरत नाही. मानसी मला समजून घेईल. आता तुझी मर्जी. आता अलिशा अमरची बायको झाली होती आणि ती त्याला म्हणाली, नाही अमर, मी हे कोणाला कळू देणार नाही, नाहीतर आईचा आणि मानसीचा विश्वासघात केल्यासारखं होईल. मी अशीच राहणार होते आयुष्यभर तुझीच बनून, पण आता तुझ्यापासून राहून दूर राहून मी तुझी बायको म्हणून आयुष्यभर राहीन आणि हीच ओळख मला पुरेशी आहे. Thank you Amar. कारण आज मला खरंच पूर्ण झाल्यासारखं वाटतंय रे. आपलं प्रेम पूर्ण झालं, ते अपूर्ण नाही राहिलं, याची खंत मला नाही. असं म्हणून ती त्याच्या मिठीत शिरली आणि पुन्हा अमरचा फोन वाजला. ती पुन्हा भानावर आली आणि त्याला म्हणाली, बघ तरी कोण आहे. आणि अमरने पाहिलं तर फोन राजलक्ष्मीचा होता. आणि अमर मनात म्हणाला, आईने मला शपथ घातली होती बाळाची, पण मी ती मोडणार नाही. बाळ पोटात असेपर्यंत ती शपथ पाळणं गरजेचं आहे मला.
आणि मानसीला दुःख होईल असं कधीच वागणार नाही. आणि त्यानं राजलक्ष्मीचा फोन घेतला आणि तिकडून राजलक्ष्मी फार आनंदात म्हणाली, अमर उद्या लवकर ये बाळा, मानसीची डिलिव्हरी झाली आहे, तू बाबा झालास, मुलगा झाला आहे, आपला सागर परत आला. आणि हे ऐकून अमरला खूप आनंद झाला. तो म्हणाला, आई मानसी कशी आहे? राजलक्ष्मी म्हणाली, दोघेही सुखरूप आहेत. आता रात्र आहे, पण तू सकाळी लवकर ये. हो आई, मी पहाटेच निघतो, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. त्याचा आनंद पाहून अलिशाला सुद्धा कल्पना आली होती की काय गुड न्यूज असेल. त्यानं पुन्हा अलिशाला मिठी मारली आणि म्हणाला, अलिशा मी बाबा झालो, आम्हाला मुलगा झाला. आणि तिने अमरचं अभिनंदन केलं आणि म्हणाली, अमर तुला माहीत आहे का, मी सुद्धा आई झाले, तुझ्या बाळाची दुसरी आई, असं म्हणून ती रडायला लागली. आणि तुझ्यामुळे मला हा आनंदसुद्धा मिळाला. आता मी भरून पावले. आणि त्यानं तिला अलगद मिठीत उचलली आणि तिला बेडवर ठेवलं. आता तो तिच्यासोबत सुहागरात साजरी करणार होता आणि तिने त्याला अडवलं. तो म्हणाला, मी तुझा नवरा आहे अलिशा, माझा तुझ्यावर हक्क आहे, फक्त आज आणि शेवटचं. यापुढे मी तुला दिलेलं वचन पाळीन, तुझ्यापासून दूर राहण्याचं. आणि आता ती त्याला अडवू शकली नाही, कारण तो तिचा नवरा होता. तिने डोळे मिटून घेतले आणि त्यानं तिचे एक एक करून सगळे कपडे काढून टाकले, स्वतःचेही कपडे काढून टाकले आणि तो तिच्यावर आला आणि त्यानं खूप बेभान होऊन तिच्या तोंडात तोंड घातलं. आणि अलिशाही आता पिसाळल्यासारखी करत होती. खूप दिवसांची ती भुकेली होती. आता तो तिचा नवरा होता आणि ती त्याची बायको. कुठलाही संकोच त्यांना वाटत नव्हता. बाळही सुखरूप जन्माला आलं होतं. अमरच्या मनावरचं दडपण दूर झालं होतं आणि शेवटी त्यानं तिच्यात प्रवेश केला. तिने घट्ट डोळे मिटून घेतले आणि हाताने बेडशीट घट्ट पकडली आणि इतक्या दिवसांची त्याच्या प्रेमासाठी आसुसलेली अलिशा तृप्त तृप्त झाली. आतापर्यंतचा तिने जो प्रणय केला होता तो एका प्रियकरासोबत केला होता आणि आजचा प्रणय ती तिच्या नवऱ्यासोबत करत होती आणि तिला खूप गोड वाटत होतं. तिच्या आजच्या फिलिंग खूप वेगळ्या होत्या. शेवटी तो दमला आणि तिच्या कुशीत झोपला. सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा मात्र ती खूप नाराज होती. रात्रीचा प्रेमाचा बहर ओसरून आता सत्य परिस्थितीची तिला जाणीव झाली होती. तिचं प्रेम तर तिला मिळालं होतं, पण आता राजलक्ष्मी आणि मानसीला नजरेला नजर कशी मिळवू असं तिला वाटलं.
अमरने तिला मिठी मारली आणि म्हणाला, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. अमरचा स्वभाव हा असा बेधडक होता आणि इतक्या दिवसाचा त्याग करून शेवटी काय मिळालं असं तिला वाटलं. तिनं त्याच्याकडून वचन घेतलं, काहीही झालं तरी आपल्या लग्नाबद्दल तू कोणाला काहीही सांगणार नाहीस आणि यापुढे आपण भेटायचं नाही. मला वचन दे अमर, तू माझा नवरा झालास यातच मी भरून पावले. आपलं प्रेम हे शरीरापुरतं मर्यादित नाही, हे आता आपण सिद्ध करूया आणि मनानेच एकमेकांवर प्रेम करत राहू. आणि मी जर जिवंत राहावं असं तुला वाटत असेल तर तू मला हे वचन दे. आणि अमरनं तिला भावनेच्या भरात मिठी मारत वचन दिलं की यापुढे मी तुला भेटणार नाही. मग दोघेही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघाले. त्यानं तिला ड्रॉप केली आणि तो मानसीकडे गेला. आज मानसीला त्याला पाहून खूप वेगळं वाटत होतं. तो खूप खुश वाटत होता आणि त्याला खुश पाहून ती सुद्धा खुश झाली होती. राजलक्ष्मीला तर खूप आनंद झाला होता बाळाला पाहून. आता असेच एक दोन महिने गेले. बाळ मोठं होत होतं. त्याचं नाव सागर असंच ठेवलं. राजलक्ष्मी, मानसी, अमर सगळे मिळून त्याची काळजी घेत होते. घरातलं वातावरण खूप बदललेलं होतं. एक प्रकारचं चैतन्य पसरलं होतं अख्ख्या घरात. अमर आणि अलिशाचं बोलणं होत नव्हतं आणि एक दिवशी अचानक मानसीला पुन्हा चक्कर आली पहिल्यासारखी आणि ती आता शुद्धीवर येतच नव्हती आणि डॉक्टरांनी सांगितलं की तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. अमर आणि राजलक्ष्मी खूप घाबरले.